भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी काल शिंदे गटाचे नेते महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याचा खळबळजनक प्रकार घडला. या घटनेत महेश गायकवाड गंभीर जखमी झाले. सध्या महेश गायकवाड रुग्णालयात असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालयात जाऊन महेश गायकवाड यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच ही घटना अत्यंत दुर्दैवी असल्याची पहिली प्रतिक्रिया मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. उल्हासनगरमधील गोळीबार प्रकरणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात जाऊन कल्याण पूर्व भागातील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी काल घडलेल्या घटनेची पोलिसांकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. तसेच महेश गायकवाड यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांबद्दल डॉक्टरांशी चर्चा केली. उल्हासनगरमधील ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेतून बचावलेल्या गायकवाड यांनी लवकरात लवकर पूर्ण बरे व्हावे अशी भावना मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. शिंदे गटाचे पदाधिकारी महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक आहे. सध्या ते व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. महेश गायकवाड यांच्या प्रकृतीबाबत मेडिकल बुलेटिन प्रसिद्ध केलं. गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेल्या राहुल पाटील यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.